ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकनेते माजी महापौर विवेकरावजी कांबळे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. खासदार विशाल पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती. लोकनेते दिवंगत पॅन्थर माजी महापौर विवेकरावजी कांबळे यांच्या 70व्या जयंतीनिमित्त खासदार विशाल पाटील यांनी युवा नेते श्वेतपद्म विवेक कांबळे यांच्या घरी भेट देऊन विवेक कांबळे साहेबांच्या स्मृतींना अभिवादन केलं. तसेच राजकीय आणि सामाजिक संघटनेच्या अनेक मान्यवरांनी लोकनेते विवेकरावजी कांबळे यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून जयंतीनिमित्त अभिवादन केलं.
यावेळी Republican Party of India Sangli शहर जिल्हा अध्यक्ष पोपट कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, महावीर कांबळे, जीवनदास कांबळे, अनिल कांबळे, मधुकर कांबळे, महेश कांबळे, बाळासाहेब कांबळे, युवक मिरज शहर अध्यक्ष विक्रांत वाघमारे, अभिनव कांबळे, रमजान नदाफ, मंथन लोखंडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.